जिथं प्रेम असतं तिथं क्राईम नसतं आणि जिथं क्राईम असतं तिथं प्रेम नसतं. जिथं रक्त असतं तिथं प्रेम असू शकत नाही. जिथं भांडणं असतात, जिथं वाद असतात त्या ठिकाणी प्रेम असू शकत नाही. नमस्कार, DSD मराठीच्या आजच्या भागामध्ये आपण चाललेलो आहोत कर्नाटक राज्यामध्ये. चित्रदुर्ग नावाचा जिल्हा आहे आणि त्या ठिकाणचं हिरियूर नावाचा तालुका आहे. त्या ठिकाणचं कावरहट्टी हे एक गाव आहे. आता या गावामध्ये तिप्पेस्वामी नावाचा परिवार राहतो आहे आणि या परिवारातील varushita केटी नावाची एक तरुणी आहे. आता कर्नाटकामध्ये अशाच पद्धतीनं नावं असतात. असो, तर आता ही जी मुलगी आहे ती साधारण 19 वर्षाची आहे आणि ती शिक्षणासाठी चित्रदुर्ग या ठिकाणी राहते आहे आणि ते सरकारी महिला महाविद्यालय जे आहे तर त्या ठिकाणी BAच्या दुसऱ्या वर्षाला ती शिकते आहे. शिक्षणामध्ये ती हुशार आहे आणि मुलींच्या हॉस्टेलमध्ये ती राहते आहे. आता तारीख आहे 14 ऑगस्ट 2025. आता या दिवशी तिला गावाकडे जायचं होतं, त्यामुळे तिनं हॉस्टेलमध्ये अर्ज दिला की बाबा मी माझ्या गावाकडे चाललेली आहे, अशा पद्धतीने अर्ज दिला आणि त्याच्यानंतर ती त्या हॉस्टेलमधून बाहेर पडली. आता हॉस्टेलमधून बाहेर पडली पण प्रत्यक्षामध्ये ती गावाला गेलीच नव्हती. म्हणजे ह्यांना हॉस्टेलवाल्यांना वाटतंय की ती गावाकडे गेली, त्यानंतर आई वडिलांना वाटतंय की ती मुलगी तर तिकडे हॉस्टेलमध्ये आहे. आणि नंतर ज्यावेळेस त्यांना कळलं की तिने सांगितलं होतं वाटतं की मी घरी येते म्हणून, आणि त्याच्यानंतर ती काही घरी पोहोचलीच नाही. त्यावेळेस मग त्यांनी ह्या हॉस्टेलवाल्यांशी संपर्क साधला. नंतर त्यांनी सांगितलं की ती तर गेलेली आहे. त्यानंतर मग आई वडिलांनी सगळीकडे शोधाशोध घेतली, इकडे तिकडे शोधलं किंवा तिचे मित्र मैत्रिणी यांना विचारलं, तरी सुद्धा तिचा काही संपर्क झाला नाही. एक दिवस गेला, 2 दिवस गेले, असे अनेक दिवस गेले, संपर्क होत नव्हता. आणि त्याच्यामुळे मग येमंगला नावाचं पोलीस स्टेशन आहे, त्या पोलीस स्टेशनमध्ये ते आई वडील गेले आणि त्यांनी त्यांची सुकन्या मिसिंग झालेली आहे अशी तक्रार नोंदवलेली होती. आता पोलिसांमध्ये तक्रार नोंदवली, फोटो दिला, माहिती दिली, सगळ्या डिटेल्स दिल्या, फोन नंबर वगैरे दिला आणि पोलिसांनी त्यांच्या पद्धतीने तपासाला सुरुवात केलेली होती. आता तारीख होती 19 ऑगस्ट. आता या दिवशी राष्ट्रीय महामार्ग आहे 48, त्या ठिकाणचं गोणूर पूल आहे, त्या पुलाच्या जवळ एक प्रवासी चाललेला होता. त्यावेळेस त्याला एका मुलीचं अर्धवट जळालेलं शरीर दिसलं होतं. आता त्याने ते पाहिलं, नंतर त्यानं पोलिसांना सांगितलं, मग पोलीस त्या घटनास्थळी पोहोचले. घटनास्थळी पोहोचल्यानंतर मग त्या ठिकाणी त्या मृतदेहाची ओळख पटवायचा प्रयत्न केला की नक्की मृतदेह कोणाचा आहे, तो एका मुलीचा आहे एवढंच त्या ठिकाणी जाणवत होतं. आता त्यावेळेस त्या मृतदेहावरती काही टॅटू वगैरे होते, त्यामुळे मग ही मुलगी ती तर नाही ना, त्यामुळे मग पोलिसांनी या आई वडिलांना बोलवलं आणि त्यांना ते टॅटू वगैरे दाखवले. आता ते टॅटू पाहिले आणि आई रडायला लागली. तिनं त्या मुलीला ओळखलं होतं, तिची ती मुलगी होती varushita.
आता मृत्यू कोणाचा झाला ते समोर आलं होतं. varushita नावाच्या 19 वर्षाच्या मुलीचा मृत्यू झाला होता. पण तो काय अकस्मात मृत्यू म्हणजे नैसर्गिक मृत्यू नव्हता, तर तो खून करण्यात आलेला होता. त्यामुळे तातडीने तपासाला सुरुवात झाली होती. आता यावेळेस पोलिसांनी त्या वरुषिताला तिथून त्या हॉस्टेलमधून ती बाहेर पडली. बाहेर पडल्यानंतर ती कुठं गेली, काय गेली, कोणाच्या बरोबर गेली, शेवटचं तिला कोणी पाहिलं, त्यानंतर तिचा मोबाईल कुठे ॲक्टिव्ह होता, कुठं बंद होता, तिनं कोणाशी कॉन्टॅक्ट केलं होतं, सगळं CDR वगैरे तपासलं, माहिती घेतली. आणि या सगळ्यामध्ये एक गोष्ट समोर आली. चेतन नावाचा एक तरुण आहे, त्या तरुणापर्यंत ही माहिती पोहोचली किंवा त्याचं नाव समोर आलं होतं. आता हा जो चेतन आहे तो सुद्धा या वरुषितला ओळखत होता आणि हिनं त्याच्याशी कॉन्टॅक्ट केलं, ते त्यानं हिच्याशी कॉन्टॅक्ट केलेलं होतं. दोघंही एकमेकांच्या संपर्कामध्ये होते आणि शेवटचं तिलाच तो भेटलेला होता. आणि अशी माहिती नंतर कळली की हे दोघांच्या मध्ये अत्यंत जवळचे आणि निकटचे संबंध होते आणि त्यामुळे मग त्या मुलीच्या घरच्यांनी याच्यावरच म्हणजे त्या चेतनवरच संशय व्यक्त केलेला होता. आणि त्यानंतर मग बाकीचे पुरावे आणि सगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर, माहिती समोर आल्यानंतर पोलिसांनी त्या चेतनला ताब्यात घेतलं आणि त्यानंतर या सगळ्या गोष्टीचा उलगडा झालेला होता. तर हा एक तरुण होता, ती एक तरुणी होती. दोघांच्याही वयात साधारण 1-2 वर्षाचं अंतर होतं, पण दोघंही साधारण समान वयाचे होते आणि त्यावेळेस दोघंही इंस्टाग्रामवरती होते. इंस्टाग्रामच्या माध्यमातून हे दोघं एकमेकांच्या संपर्कात आलेले होते आणि आता तो जो तरुण आहे तो तरुण त्या मुलीच्या म्हणजे आधी जवळीक साधण्याचा तिच्याशी प्रयत्न करत होता. आणि त्यावेळेस मग मी तुझ्यासाठी चांद तारे तोडून आणीन वगैरे वगैरे असं ते आश्वासनं देणं वगैरे पुढाऱ्यासारखं निवडून आल्यानंतरचा विषय सोडून द्या, पण त्याच्या अगोदर ते प्रचंड आश्वासनं देत राहतात. त्या पद्धतीनं हे प्रेमवीर जे असतात ते तशा पद्धतीनं आश्वासनं देत राहतात. यानं सुद्धा तिला आश्वासन दिलं होतं की मी तुला चांगल्या पद्धतीनं नोकरी, तो सुद्धा चांगली नोकरी करत होता, तर मी तुला नोकरी लावील वगैरे वगैरे असं तिला आश्वासन दिलं होतं. आणि नंतर मग ते दोघं एकमेकांच्या प्रेमात पडले आणि अत्यंत घट्ट अशा पद्धतीचं त्यांचं नातं निर्माण झालेलं होतं. पण नियतीच्या मनात मात्र वेगळं होतं. एक दिवस अचानक त्या चेतनला असं लक्षात आलं किंवा त्या चेतनला कळलं की त्याला काहीतरी त्रास होत होता आणि म्हणून तो डॉक्टरांकडे गेला आणि त्याला कळलं की त्याला स्टेज 3चा कॅन्सर झालेला आहे. आता मात्र तो प्रचंड धक्क्यामध्ये गेलेला होता की आता म्हणजे त्याचं स्वप्न होतं की ह्या मुलीबरोबर लग्न करायचं, संसार करायचा, असं करायचं, तसं, हे ते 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 सगळं स्वप्न होतं. ते सगळं स्वप्न मातीमोल झालेलं होतं आणि इतका मोठा तो धक्का होता, कारण त्याला आता त्याचा मृत्यू समोर दिसायला लागलेला होता. आणि यावेळेस त्याला अपेक्षा होती की आपली जी प्रेयसी आहे varushita ती त्याला साथ देईल. आणि सुरुवातीला तसंच झालं, तिनं त्याला थोडासा आधार वगैरे दिलेला होता.
पण नंतर हळूहळू हळूहळू या दोघांच्याही नात्यामध्ये अंतर निर्माण व्हायला लागलेलं होतं आणि ही जी तरुणी आहे ती तरुणी दुसऱ्या एका मुलाशी तिची मैत्री आहे ही बाब त्या चेतनला समजलेली होती. आणि त्यावेळेस मात्र ही गोष्ट त्याच्या मनाला चटका लावणारी होती की आज तो स्टेज 3ला आहे, कदाचित तो स्टेज 4ला जाईल आणि त्यातनं तो हे जग सोडून जाईल. पण अशा वेळेस तरी त्याच्या प्रेयसीनं त्याला साथ द्यायला पाहिजे होती, पण ती मात्र दुसऱ्या एका मित्राच्या बरोबर ती म्हणजे ते दुसऱ्या एका व्यक्तीबरोबर म्हणजे तरुणाबरोबर ती तिची मैत्री आहे आणि ही गोष्ट याला ती बिलकुल पटत नव्हती. एका बाजूला याचा असणारा कॅन्सर, दुसऱ्या बाजूला आपली प्रेयसी आपल्यापासून दूर जाते आहे ही मनाला लागलेली तळमळ, म्हणजे या दोन्हींच्या मध्ये मग याच्या मनाचा प्रचंड गुंता व्हायला लागलेला होता. आणि यातच एक बातमी समोर आली, varushita ही म्हणजे ती तरुणी जी आहे ती गर्भवती आहे. आता हे कळल्यानंतर आता त्या मुलीच्या घरी जेव्हा ही गोष्ट कळली त्यावेळेस त्या मुलीच्या घरच्यांनी त्या चेतनची भेट घेतली आणि त्या चेतनला सांगितलं की तुम्ही लग्न करा. पण त्यावेळेस त्या चेतननं नकार दिला होता. तो म्हणाला होता की आता तिनं दुसऱ्या तिचा मित्र आहे, त्यामुळे मग मी काय याच्यामध्ये पडणार नाही वगैरे असं त्यांचं झालेलं होतं. पण त्याच्या मनातला जो राग होता, त्याच्या मनातला जो संशय होता तो मात्र दिवसेंदिवस वाढत चालला होता. आणि त्यानंतर मात्र त्यानं तिला संपवण्याचं ठरवलं होतं आणि एक दिवस त्यानं तिला गोनूर पूल आहे त्या ठिकाणी भेटायला बोलवलं. आता भेटायला बोलवलं तर हिनं त्या हॉस्टेलमध्ये सांगितलं की मी आता माझ्या गावाकडे चाललेली आहे. आणि गावाकडे जात असताना तिनं विचार केला की आपण आपल्या ह्या चेतनला भेटूया आणि त्याच्यानंतर गावाकडे जाऊया. त्या पद्धतीने मग ते त्यांचं फोनवरती काही विषय झाला संपर्क साधण्याचा. नंतर ते गोनूर पुलाच्या जवळ गेले, दोघंजण एकमेकांना भेटले. भेटले असताना किंवा त्यांच्यामध्ये काही चर्चा बोलणं चालू होतं, त्याच वेळेस यांच्यामध्ये जोराचा वाद सुरू झालेला होता. आणि हा जो तरुण आहे तो तरुण प्रचंड रागानं पेटलेला होता आणि रागाच्या भरामध्ये मग त्यानं तिचा गळा आवळायला सुरुवात केली. आता हिनं तर स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्या त्या राक्षसी पंजापुढं तो हिचा काय निभाव लागला नाही आणि त्याच्यानंतर त्यानं तिचा जीव घेतला, तिची हत्या केली. आता हत्या केल्यानंतरही तो काय थांबला नाही. आता पुरावे नष्ट करण्यासाठी त्यानं अगोदरच त्याच्याजवळ पेट्रोलची बॉटल वगैरे काय आणलेली होती, तर ते पेट्रोल तिच्यावरती ओतलं आणि त्याला आग लावली. आणि अशा पद्धतीनं तिचं आयुष्य, तिची स्वप्न आणि तिचं प्रेम, तिच्या प्रेमाच्या आठवणी ह्या सगळ्यांना त्यानं जाळून टाकलं आणि स्वतःचं आयुष्य सुद्धा त्यानं मातीमोल केलं. आता हे जेव्हा समोर आलं, आता पोलिसांना ज्यावेळेस ती मुलगी मिसिंग झाली किंवा तिची बॉडी सापडली, त्याच्यानंतर पोलिसांनी 4 विशेष पथकं तयार केलेली होती. तपास वेगानं चाललेला होता आणि नंतर मग काही दिवसामध्ये चेतनला अटक करण्यात आलेली होती. त्यानं सगळी कबुली दिलेली होती आणि त्याच्यानंतर हे सगळी घटना उघड झालेली होती. आता हे सगळं समोर आल्यानंतर चित्रदुर्ग या परिसरामध्ये संतापाची प्रचंड लाट उठलेली होती, उसळलेली होती. लोक रस्त्यावरती आलेले होते आणि न्यायाची मागणी करत होते. आता या सगळ्यांमध्ये एक खून झालाय.
आणि खुनी जो आहे तो स्वतःही मृत्यूशी झुंज देतोय, त्या पद्धतीने तो झुकतोय. आणि यामध्ये प्रियकर असेल किंवा त्याची प्रेयसी असेल, या दोघांचंही आयुष्य उद्ध्वस्त झालं होतं. आता मी सुरुवातीला सांगितलं होतं की खरं प्रेम जे असतं ना ते शेवटपर्यंत साथ देणारं असतं आणि जिथं क्राईम असतो तिथं प्रेम असू शकत नाही, जिथं प्रेम असतं तिथं क्राईम असू शकत नाही. बरं, आता या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते सुद्धा मला कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.